आपल्या या संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेलं आहे किंवा हुतात्म्य त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळं आज आपला हा महाराष्ट्र संपूर्ण भारतामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य आहे. महाराष्ट्रामध्ये सुजलम सुफलम आहे. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा, पुरोगामी विचारधारेचा महाराष्ट्र आहे. आणि आपण पाहत आहोत की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आली तेव्हा त्या संकटाच्या वेळेस महाराष्ट्रामधील एक बंधुता, आपसातील प्रेम, सहकार्याची वृत्ती, त्यामुळं महाराष्ट्र हा प्रत्येक संकटातून बाहेर आलेला आहे. महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये आदर्श आहे. अनेक प्रांतातील, अनेक राज्यातील लोक ही महाराष्ट्रामध्ये आपल्या उद्योगानिमित्त येतात आणि आपलं उदरनिर्वाह या ठिकाणी महाराष्ट्रावर करतात. महाराष्ट्र सर्वांगाने कृषी असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, लोककला, लोकनृत्य, लोकपरंपरा, सगळ्या अंगानं महाराष्ट्र हा इतर राज्यापेक्षा अव्वल क्रमांकाने आहे हे आज ठाम सांगावंसं वाटतं. 1 मे 1960च्या नंतर यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आपल्या महाराष्ट्र